आज आपण पाहणार आहोत बाजारमध्ये करतात तशी घरच्या घरी मलाई लस्सी. त्याचं साहित्य पाहूया. मलाई लस्सी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: बर्फाचे खडे, पिठी साखर, ताजे दही, दूध आणि मलाई. हे बघा, सुरुवातीला आपण बर्फाचे तुकडे घेणार आहे त्यामध्ये, नंतर एक वाटी दही आणि तुम्हाला जितकी आवडते त्या आवडीनुसार मी पाव वाटी घालते. तुम्हाला जर आवडत असेल तर साखर कमी जास्त करू शकताय. मी यामध्ये पिठी साखर घेतले. लस्सी या पद्धतीने दही व्यवस्थित दही ढवळून घेऊन करायची. ती कधीही मिक्सरला करायची नाही. मिक्सरला केली की त्याचं पूर्ण ते पाणी होते. अशी केली की व्यवस्थित होत्या. आता बघा, 1/4 जेवढं आपण दही घेतलंय त्यापैकी 1/4 मी दूध घेणार आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मलाई रस्सी अशी रवीच्या सहाय्याने व्यवस्थित घोटून घ्यायची. व्यवस्थित घोटली, त्या बर्फाचं सगळं पाणी झालंय असं लक्षात आलं की आपण स्टॉप करायचं. सुरुवातीला आपण ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे टाकून घेतलेले आहेत आणि आता ही लस्सी त्यावरती आपण घालून घेणार आहोत. बर्फाचे तुकडे टाकून लस्सी ओतून घेतल्या. आता आपण त्यावरती ही मलाई टाकणार आहोत. ही मलाई मी घरीच बनवल्या. 2 दिवसाची साय साठवून मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेतल्या. तयार आहे आपली मलाई Lassi recipe. आवडल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करा आणि अजून आपल्याला कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.